याचं कारण एकच आहे की देवीपुढं असलेलं महिषासुराचं स्थान, त्या महिषासुराला लोकांनी म्हसोबा समजलं. मित्रांनो, अतिशय जागृत असलेलं आसरा आणि म्हसोबाचं स्थान आहे, जे शेतकऱ्याचं मूळ ग्रामदैवत आहे आणि बरेच अनुभव तुमच्या गावातल्या म्हसोबाचे देवाचे तुम्हाला असतील, ज्याची जिवंत उदाहरणं प्रत्येक गावामध्ये आहेत. माझ्याही गावामध्ये असं एक खूप मोठं जिवंत उदाहरण आहे की जे ऐकून तुमच्या अंगावरती सुद्धा शहारे येतील. आणि मित्रांनो, याच माझ्या हाकेला धावून येणाऱ्या दैवताविषयी अनेक भ्रम शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आहेत. मित्रांनो, आज हा व्हिडिओ फक्त माझ्या देवाची होत असलेली विटंबना ही होऊ नये आणि माझ्या शेतकरी बांधवांना माझं हे साधं भोळं दैवत जे आहे ते कळावं यासाठी माझा एक थोडक्यात हा प्रयत्न आहे. प्रथम माझं काही व्हिडिओच्या माध्यमातून चुकलं किंवा कोणाला बरं वाईट वाटलं त्यासाठी मी त्यांची सर्वप्रथम क्षमा मागतो आणि माझ्या देवाची सुद्धा क्षमा मागतो की माझ्या या माहितीतून कुठलीही चुकीची माहिती जाऊ देऊ नको, एवढीच प्रार्थना आज या देवाला मी करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हा व्हिडिओ बनवण्याचं मेन कारणच आहे की देवाची जी काही विटंबना म्हसोबा आसरांची या ठिकाणी होते आहे, मूळ करून म्हसोबा देवाविषयीची, कारण त्याची गणना काही व्हिडिओमध्ये महिषा असुर अशी सुद्धा केलेली आहे. तर पहिला पॉईंट आपण म्हसोबा आणि महिषासूर, दुसरा पॉईंट आहे देवी भक्त आंधळे गोडा म्हसोबा आणि खारा म्हसोबा किंवा सात्विक म्हसोबा आणि तामसिक म्हसोबा. मित्रांनो, आंधळे यांनी सुरुवातीला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की देवामध्ये नाती नसतात, देव वेगळा नसतो, देव एकच असतो. परंतु म्हसोबाची कुठलीही माहिती कुठल्याही ग्रंथामध्ये नसताना त्याला काही व्हिडिओमध्ये राक्षसी वृत्तीसुद्धा देण्यात आलेली आहे, काही व्हिडिओमध्ये त्याला भूताचा दर्जासुद्धा या देवाला देण्यात आलेला आहे. चौथा पॉईंट आहे म्हसोबा देवाविषयी शाश्वत माहिती कुठल्याही ग्रंथात नाही. हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ऐकलेलं आहे. मी कुठला ज्ञानीपुरुष नाही आहे किंवा कुठला साधू वगैरे नाही आहे, परंतु आणखी एक विषय तुम्हाला सांगतो की मी 2 वर्षापूर्वी देवाला सुद्धा मानत नव्हतो. काही कारणं त्यामागची असतील ती सुद्धा तुमच्यासमोर शॉर्टकटमध्ये या व्हिडिओमध्ये सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. मी म्हसोबाला ज्या स्वप्नामध्ये ज्या रूपामध्ये पाहिलं ते रूपसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हसोबा मांसाहार मागतो का हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. डॉक्टर अशोक राणा यांनी म्हसोबा देवाला भूताची उपमा दिली, तसेच काहींनी राक्षससुद्धा म्हटले आहे.
पॉईंट नंबर 9, काहीचं मत आहे म्हसोबा आसरा हे दैवत लोकांच्या श्रद्धेतून जन्माला आलेली शक्ती आहे. मला नक्की वाटतं तशीच आहे, परंतु बोलूयात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेऊयात. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याशिवाय कुठल्याही कमेंट सेक्शनला जाऊ नका. म्हसोबा शब्दाचा अर्थ असाही असेल, म म्हणजे महेश, ह म्हणजे हरी, श्रीहरी विष्णुदेव, स म्हणजे सगुण साकार, बा म्हणजे जगाचा विश्वाचा बाप किंवा मालक. एवढे हे जे काही पॉईंट आहेत यामध्ये काही व्हिडिओमध्ये दिलेली माहितीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला म्हसोबा देवाविषयी ज्या काही तुमच्या मनामध्ये शंका आहेत, काही सात्विक मंडळी असतील, माळकरी मंडळी असतील, त्या म्हसोबाजवळ जात नाहीत, कारण तिथं बोकड्याचे कोंबडाचे नैवेद्य लोक म्हसोबा देवाला दाखवतात. मित्रांनो, आपण काही वेळेला ऐकतो की देव कुठलाही असो तो एकच आहे. मग मला सांगा, ज्या देवाने सृष्टी निर्माण केलेली आहे तो कधी मांसाहार मागेल का? आता म्हसोबा आणि महिषासूर यामधला फरक. आता देवीसमोर असलेलं जे स्थान आहे ते महिषासुराचं स्थान आहे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. मलाही कुठली शाश्वत माहिती नाही आहे, परंतु या सगळ्या आधारावर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न मी या करणार आहे. तर महिषासूर आणि म्हसोबा ह्या नावाची उपमा एक येत असल्यामुळे लोकांनी म्हसोबाला सुद्धा कोंबडे बोकडे देण्याचं प्रथा मांडली असावी असा माझा एक समज आहे. मित्रांनो, देव कधी कोणाचा जीव घ्या असं कधीच म्हणत नाही. देवी भक्त आंधळे, पॉईंट नंबर 2 आता आपण पाहणार आहोत, कारण व्हिडिओ खूप लंबाई होऊ नये आणि सगळी माहिती तुम्हाला मिळावी अशीच माझ्या या व्हिडिओमध्ये इच्छा आहे. आंधळे यांनी म्हटलेलं आहे की गोडा म्हसोबा आणि खारा म्हसोबा, तामसिक म्हसोबा आणि सात्विक म्हसोबा. तामसिक म्हणजे काय, मांसाहार घेणारा. सात्विक म्हणजे काय की जो मांसाहार घेत नाही. मग मला सांगा, तुमच्या गावामध्ये म्हसोबाचे अनंत स्थान आहेत, मग तुम्ही तिथं दर्शनाला गेल्यानंतर तो देव तुम्हाला सांगणार का की मी तामसिक आहे, मला बोकड आण, मी सात्विक आहे, मला बोकड चालणार नाही, मला बळी चालणार नाही? मित्रांनो, देव हा एक आहे. तो म्हसोबा असो, महादेव असो किंवा कृष्ण असो किंवा विठ्ठल असो, आपले त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदललेला आहे. दत्त प्रबोधिनी न्यास यांनी दृष्टांतात सांगितलेला जो काही व्हिडिओ आहे यूट्यूबला, त्याची लिंकसुद्धा मी या व्हिडिओखाली तुम्हाला देणार आहे. त्यांनी काय त्यामध्ये म्हटलेलं आहे याचे 2-3 पॉईंट आपण यात घेणार आहोत त्या व्हिडिओमधले.
सुरुवातीला त्यांनी सांगितलं की मी ज्या म्हसोबाला पाहिलं त्याला सापाला वेटोळे घालून पाहिलेलं होतं. पॉईंट नंबर 2, त्यांनी म्हसोबाच्या सर्व अंगाला भस्म लावलेलं पाहिलेलं होतं. भस्म कोणाच्या अंगाला असतं? महादेवाच्या. त्यांनी म्हसोबाला शिवनेत्र पाहिलेलं आहे, म्हणजे शंकराचं नेत्र म्हसोबाला आहे. म्हसोबाला जटा आहेत असं सुद्धा दत्त प्रबोधिनी न्यास यांनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मला त्यांचं नाव माहिती नाही, परंतु दत्त प्रबोधिनी न्यास असं त्यांच्या व्हिडिओखाली आलेलं होतं, म्हणून त्यांचं नाव मी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचा फोटो शॉर्टकट तुम्हाला या स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न मी करतो. मग त्याला जटा आहे, त्याला शिवनेत्र आहे, त्याच्या सगळ्या अंगाला भस्म लावलेला आहे. हा अवतार कोणाचा झाला? शंकराचा. हे सगळे रूप कोणाचे आहेत? शंकराचे. त्यांनी परत या व्हिडिओमध्ये त्याचं जे शरीर आहे देवाचं ते कृष्णवर्णीय आहे असं सांगितलेलं आहे. कृष्णवर्णीय म्हणजे काय झालं? महादेवाचा आणि कृष्णाचा अवतार हा म्हसोबा, ज्याच्या पुढं आपण बोकड कोंबडे कापतो, ज्याला काही लोकांनी भूतांची आणि राक्षसांची उपमा दिलेली आहे. हे आमचं ग्रामदैवत, हे आमच्या शेतकऱ्याच्या हाकीला धावून येणारं ग्रामदैवत, याची असली विटंबना कुणी करू नये यासाठी मी आज हा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून माझ्या देवासाठी केलेला आहे. तिसरा विषय की न्यास यांनी म्हसोबाला दैत्य म्हटलेला आहे. माझी विनंती आहे की जो महादेवाचा आणि कृष्णाचा अवतार आहे त्याला दैत्य म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही. म्हसोबा देवाविषयी शाश्वत माहिती कुठल्याही ग्रंथात नाही, त्यामुळे असे ढोंबळपणे कोणी काही सांगत चालत आहे. आता मित्रांनो, ज्या काही व्यक्तींनी ही माहिती व्हिडिओद्वारे, यूट्यूबद्वारे तुम्ही पाहिलेली असेल, ही लोक खूप देवभक्ती करणारे आहेत, खूप वाचनं करणारे आहेत, तरीसुद्धा मी माझ्या देवाची झालेली विटंबना सहन करू शकत नाही. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना, आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. म्हसोबाला मी स्वप्नामध्ये ज्या रूपामध्ये पाहिलं त्याविषयी आपण आता बोलणार आहोत. जसं दृष्टांतामध्ये दत्तप्रबोधिनींनी जी माहिती म्हसोबाविषयी दिली त्यावरून असं लक्षात येतं की म्हसोबा हा महादेवाचा आणि कृष्णाचा अवतार आहे. आता 2 वर्षापूर्वी मी कुठल्याही देवाला मानत नव्हतो, कुठल्याही देवाच्या दर्शनाला सुद्धा जात नव्हतो. काही घटना माझ्या आयुष्यामध्ये अशा घडल्यात, मी प्रांजळ मनानं पाणी शोधण्याचं काम करणारा एक पाणी शोधक होतो.
आणि याच काळामध्ये अशा काही घटना घडल्यात की मला त्या देवाची आवड लागली. मित्रांनो, आपण म्हसोबा असं एक स्थान आहे की आपण प्रांजळ मनानं जर काही गोष्टी केल्या, आपण दुसऱ्याचं चांगलं होईल अशा विचाराने जर वागलो तर देव आपल्याकडे स्वतः येतो. मग जर हा देव असुर असता, राक्षस असता, भूत असता तर आपण ज्या वृत्तीने वागतो आहोत त्या वृत्तीच्या लोकांसाठी तो मदतीला धावून गेला असता. आता चांगल्यांच्या मदतीला तो का धावून जातो? तो असुर असता, राक्षस असता तर चुकीच्या लोकांना त्याने सहाय्य केलं असतं. दत्तप्रबोधिनींनी सांगितलेलं आहे की म्हसोबासमोर जाणारा व्यक्ती हा सरळ मार्गी असला पाहिजे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ तुम्ही सुद्धा थोडाफार शोधू शकता. मी म्हसोबाला ज्या रूपामध्ये पाहिलं स्वप्नामध्ये, मी समर्थांच्या रूपामध्ये पाहिलं. आता मी ज्या वेळेला मला देवाचे काही अनुभव आले त्यावेळेला मी म्हसोबाची खूप सेवा करायला लागलो. देवाची अपार श्रद्धा माझ्या मनामध्ये होती. मग मला म्हसोबाच्याच रूपामध्ये स्वप्नामध्ये देव दिसायला हवा होता. मी समर्थांची कधीच सेवा केली नाही. मग समर्थाच्या रूपामध्ये मला स्वप्नात म्हसोबा महाराजांनी का दर्शन द्यावं? साहजिक विषय आहे. रोज माझ्या डोक्यामध्ये असलेला म्हसोबा त्या रूपामध्ये मला स्वप्नामध्ये दिसायला पाहिजे होता. मग तो मला समर्थांच्या रूपामध्ये का दिसला? तिसरा पॉईंट, म्हसोबा हा मांसाहार मागतो का? मित्रांनो, आतापर्यंत या 2 वर्षामध्ये मला देवाने, म्हणजे देव असा काही तुम्हाला साक्षात कधी भेटायला येणार नाही, कारण एवढे पुण्यवान मी तर नाही आहे, कोणी असेल ते माहीत नाही. परंतु कोंबडं, बोकड्या, मटण असं काय मागितलेलं नाही. मी स्वतः खाल्लेलं आहे, मी आता सोडलं आहे. जर माझ्या देवाने मला ते सोडायला लावलं असेल, मी ज्या देवाची सेवा करतो तो माझा म्हसोबा महाराज. नदीचं स्थान तुम्हाला जर दाखवलं या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की ज्या स्थानावरती ती लोकं, ती माणसं आज जिवंत आहेत माझ्या गावामध्ये, की ज्या स्थानावर ज्या झाडाची 2 लाकडं त्या व्यक्तीने तोडली होती की म्हसोबा काय करतो असं तो म्हटला होता. 12 तासामध्ये जसं एखाद्या भट्टीमधून माणूस काढला जातो, या साईजचे, एवढ्या साईजचे, लिंबाच्या साईजचे घोगले त्या माणसाच्या अंगावरती येऊन 12 तासामध्ये त्याचा मृत्यू झाला होता देवासमोर. तेच ते स्थान आहे, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि कधी येऊन विचारा या बोरी गावामध्ये की ही घटना सत्य आहे की असत्य. तुम्हाला कथा कोणी सांगितल्या असतील, हे जिवंत उदाहरण आहे आणि हे सांगणारे बघणारे लोक आज माझ्या गावामध्ये जिवंत आहे. आणि अनेक घटना आहेत की या देवा जे नदीचं स्थान आहे, तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहत आहात किंवा पाहणार आहात, त्या स्थानावरील त्या झाडाची काडीसुद्धा कोणी या गावामध्ये आणण्याची हिंमत करत नाही.
मित्रांनो, हेच ते म्हसोबा महाराजांचं स्थान आहे पैनगंगेच्या काठावर असलेलं आणि इथंच ती घटना घडली होती. इथंच एका माणसाचा 6 तासामध्ये मृत्यू झाला होता. फक्त या गोंडणीच्या झाडाची 2 लाकडं तोडली होती आणि जसं एखाद्या उकळत्या तेलातून किंवा भट्टीतून माणूस काढावा आणि जसे मोठमोठे घोगले अंगावरती येतात संत्र्याच्या साईजचे, लिंबाच्या साईजचे, तसं भाजून काढल्यासारखी परिस्थिती त्या माणसाची या ठिकाणी झालेली होती. नेमकं काय घडलं काय नाही हे त्या 2 तासामध्ये इतर लोकांना माहीत नाही, परंतु ही सगळी जी आहे ही सगळी रिअल घटना आहे आणि इथल्या ज्या काही घटना आहेत त्या सांगता सांगता दिवस पुरणार नाही. काही घटना तुम्हाला सांगून की बाबा शेतकऱ्याचं जे मूळ स्थान आहे, मूळ रूप आहे हे देवाचं, हे खूप जबरदस्त आहे आणि हे नेहमी जे काही प्रांजळ मनाची माणसं असतात त्यांच्या नेहमी पाठीशी उभं असतात देव. देव शेवटी एक आहे मित्रांनो.
मित्रांनो, त्याच म्हसोबाच्या झाडाखाली बोकड कापले जातात, कोंबडी कापले जातात. मी दर 15 दिवसाला तिथे जातो, मी का नेत नाही? जसा भाव तसा देव. मित्रांनो, ज्या देवाने सृष्टी निर्माण केली ही सगळी त्याची लेकरं आहेत, किडं किटूक मुंग्या. मग तो आपल्याला दुसऱ्याचा बळी कशाला मागेल? आणि एक थोडक्यात उदाहरण तुम्हाला देतो की तुम्ही जर म्हसोबाला बोकड कापत असाल, तुम्ही जर 10 वर्षात 10 बोकड कापले असतील, तुम्ही मेल्यानंतर तुम्ही जे काही नवस म्हसोबा पुढं बोललेत, मी देवासमोर बसलेला आहे, खोटं बोलणार नाही, तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला 10 जन्म बोकडाचे घ्यावे लागतील आणि तुमचा मुलगा तीच प्रथा चालू ठेवणार आहे, तुम्हाला त्या देवापुढं नेऊन कापणार आहे. त्यावेळेला तुम्ही देवाला म्हणणार, देवा माझी काय चूक होती रे, मी मुका आहे, मला बोलता येत नाही, मला का कापताय ती लोकं? देव त्यावेळेला दिसणार तुम्हाला आणि येणार, तू 10 वेळाला इथं लोकं जीव घातलीत, बोकड कापलीत, त्याची शिक्षा तुला 10 वेळी इथं होणार आहे. त्या नाशिकमध्ये त्या म्हसोबाच्या स्थानावर त्याच्या अंगावर अंड्याचे मांसाचे लक्तरं ठेवली जातात. सरळ या देवाची विटंबना होते आहे. याचं कारण एकच आहे की देवी पुढं असलेलं महिषासुराचं स्थान, त्या महिषासुराला लोकांनी म्हसोबा समजलंय आणि इथंच सगळा गोंधळ आहे. डॉक्टर अशोक राणा, पॉईंट नंबर 8, यांनी म्हसोबा देवाला भूताची उपमा दिलेली आहे. कोण आहेत मला माहीत नाही, कुठले तज्ज्ञ आहेत, काहींनी तर म्हसोबा देवाला राक्षससुद्धा म्हटलेलं आहे. अशा चुका करू नका या देवस्थानाबद्दल.
काहींचं मत आहे म्हसोबा आसरा हे दैवत लोकांच्या श्रद्धेतून जन्माला आलेली एक शक्ती आहे. आता खरा पॉईंट आहे, माझंसुद्धा मत तेच आहे आणि या पॉईंटवर आपण बोलणार आहोत. मित्रांनो, तुमचे पूर्वज असतील की ज्या वेळेला रस्ते नव्हते, गाड्या घोड्या नव्हत्या, बैलगाड्यांनी सगळे काही दळणवळणाची साधनं होती, अशा वेळेला नाशिकच्या एखाद्या मायबहिणीला माहूरच्या देवीला जायचं असेल, कशी जाणार? रस्त्यात चोर डाकू होते, एवढे मुक्कामी थांबू शकत नव्हती. तुळजापूरला यायचं असेल, कशी येणार? 7 शक्तिपीठं ही म्हसोबा देवाजवळ आहेत. आई जगदंबा माता तुळजाभवानी, रेणुका माता, यमाई माता, सप्तशृंगी माता, माहूरची रेणुका माता, सरस्वती माता, लक्ष्मी माता, हे आपल्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांनी मानलेलं दैवत आहे की देवा आई, मी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही, तूच माझ्या शेतात राहा. त्यामुळं एवढं मोठं दैवत, ग्रामदैवत हे शेतकऱ्यांचं आहे, जे आजही एवढं जागृत आहे, जे फक्त आणि फक्त आपल्या शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या हितासाठी आपल्या शेतामध्ये आपल्या झाडाखाली येऊन बसलेला आहे. काही लोक झाडाखाली असल्यामुळे त्याला साधंभोळं आणि तुच्छ दैवत समजतात, परंतु 7 शक्तिपीठं ज्या झाडाखाली आहेत, सगळ्या देवांचा देव जो म्हसोबा महाराज त्या झाडाखाली आहे, सगळे दैवत या तुमच्या क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळं श्रद्धेतून जन्माला आलेलं दैवत किंवा श्रद्धेनं तुमच्या रक्षणार्थ या पृथ्वी तलावर उतरलेलं दैवत याला म्हणायला हरकत नाही, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. म्हसोबा शब्दाचा अर्थ म्हसोबा आणि महिषासूर. काही एका व्हिडिओमध्ये तर अशी उपमा दिलेली आहे की त्या रेड्याचं आणि म्हशीचं मिलन झालं आणि त्यातून महिषासूर जन्माला आला, तोच म्हसोबा. मी बोट त्याच्याकडे करत नाही, ज्यांनी केलं तो बघत बघत बसेल. पण महिषासूर आणि म्हसोबा हा वेगळा आहे. व्हिडिओ बनवताना, माहिती देताना लक्षात ठेवा, माझ्याकडे एवढी माहिती नाही, मी कुठलीही पुस्तकं वाचलेली नाहीत, हे तुम्हीच बोललेली सगळी माहिती मी तुम्हाला सांगतो आहे.
म्हणजे मी ज्या अर्थाने अर्थ काढलाय म्हसोबा, म म्हणजे महेश, शंकर, महादेव, ह म्हणजे हरी, श्रीहरी, विष्णू, पांडुरंग, स म्हणजे सगुण, साकार, निराकार, बा म्हणजे जगाचा बाप किंवा जगाचा मालक, असा म्हसोबा असं मी मानतो. त्यामुळं देवाला मी मोरपंख लावलेला आहे, त्याला जरीचा फेटा घातलेला आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. मी कोण बाबा नाही, भटजी नाही, कुठं काही तपस्या वगैरे केलेलं नाही, परंतु देवाने मला खूप साथ दिली. मी लोकांसाठी प्रांजळ मनाने जेवढं काही काम केलं आहे, वेळोवेळी त्यानं मला सहाय्य केलं आहे. तुम्ही बघा, ज्या क्षेत्रामध्ये आसरा मातेचं आणि म्हसोबाचं जागृत स्थान असेल, कुठलाही पानाडी येऊ द्या, त्याला काहीच कळणार नाही, तिथं गोंधळून जाईल तो अख्खा. कारण तो कुठल्याही देवाची भक्ती करू द्यात, हे देवस्थान असं आहे, इतकं शक्तिशाली आहे की कोणाला काही सुचू देत नाही त्याला शरण गेल्याशिवाय. बाकी धन्यवाद. आज गुरुपौर्णिमा, माझ्या गुरुला म्हसोबा देवाला माझी एवढीच प्रार्थना आहे, सर्वांना सद्बुद्धी दे आणि झाडं लावण्याची आणि जगवण्याची आणि न तोडण्याची सुद्धा सद्बुद्धी त्यांना दे. बस, बाकी धन्यवाद. हर हर महादेव.